परमप्रिय मानवा भिऊ नकोस, तुला शांती असो, हिंमत धर, नेट धर. दानिएल 10 अध्याय 19 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धैर्य हा गुण जर आपल्यामध्ये वाढवायचा असेल तर आपण काय केले पाहिजे? आपण धैर्य दाखवायला कचरू नये म्हणून कदाचित आपले आईवडील आपल्याला प्रोत्साहन देतील, पण हा गुण ते आपल्याला वारशाने देऊ शकत नाही. म्हणून धैर्य हा गुण दाखवायला आपण स्वतःच शिकले पाहिजे. हे एखादे नवीन कौशल्य शिकण्यासारखे आहे. आपल्याला जर एखादे कौशल्य चांगल्या प्रकारे शिकायचे असेल तर त्याचा एक मार्ग म्हणजे आपल्याला शिकवणारी व्यक्ती काय करते याचे अगदी जवळून निरीक्षण करून तिचे अनुकरण आपण केले पाहिजे. त्याचप्रमाणे इतर जण धैर्य कसे दाखवत आहेत याचे जवळून निरीक्षण करून आणि त्यांच्या उदाहरणाचे अनुकरण करून आपण धैर्य दाखवू शकतो. म्हणून दानिएलसारखे आपणसुद्धा देवाच्या वचनाचा चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे, त्याच्याशी मनमोकळेपणाने आणि वारंवार बोलत राहिले पाहिजे आणि त्याच्याशी एक चांगले नाते जोडले पाहिजे. तसेच तो आपल्याला कधीच सोडणार नाही असा भरवसा आपण बाळगला पाहिजे. मग जेव्हा आपल्या विश्वासाची परीक्षा होईल तेव्हा आपल्याला सुद्धा धैर्य दाखवता येईल. जे लोक धैर्य दाखवतात त्यांचा इतर जण सहसा आदर करतात. शिवाय त्यामुळे नम्र मनाचे लोक परमेश्वराकडे आकर्षित होतात. तर मग धैर्य हा गुण स्वतःमध्ये वाढवण्यासाठी आपल्याकडे नक्कीच खूप चांगली कारणे आहेत. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.